नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. मी इथं आज अर्धा किलो गाजरं घेतलेले आहेत. हे गाजरं काय करायचं, पाणी घालून स्वच्छ असे धुवून घ्यायचे. त्याला माती वगैरे लागलेली असती ना, ते धुतल्याच्या नंतर निघून जाते. मी अशा पद्धतीने सर्व गाजरं इथं धुवून घेतलेले आहेत. हे गाजरं धुवून झाल्याच्या नंतर त्याच्यावरची काय करायचं, साल काढून घ्यायची कटरच्या साहाय्याने. इथं सर्व गाजरांची साल मी अशा पद्धतीने काढून घेतलेली आहे. आता साल काढून झाल्याच्या नंतर त्या शेंड्याकडचा आणि बुडखाकडचा भाग जो आहे तो काय करायचा, कापून काढायचा. सर्व गाजरांचे मी काय केलेलं आहे, शेंड्याकडचा आणि बुडाकडचा जो भाग आहे तो कापून घेतलेला आहे. त्यानंतर हे गाजर काय करायचे, खिसणीवर चांगले खिसून घ्यायचे अशा पद्धतीने. सर्व गाजरं मी इथं खिसून घेतलेले आहेत, खिसून झालेले आहेत आपले गाजरं. इकडं गॅसवर मी काय केलं आहे, कढई मांडून घेतली. त्या कढईमध्ये मी एक पळी साजूक तूप घालून घेतले. त्या तुपामध्ये मी एक वाटी खोबऱ्याचा खीस घालून ते छान परतून घेतलं आहे तुपामध्ये खोबरं. नंतर ते काढून घेतलं आहे परतून झाल्याच्या नंतर. नंतर त्याच कढईमध्ये मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, तेही थोडंसं तूप टाकून कढईमध्ये परतून घ्यायचे. आपले ड्रायफ्रूट्स पण परतून झालेले आहेत. आता ते काय केलं मी, जे खोबऱ्याचा खीस परतून घेतला होता त्यामध्येच ते काढून घेतलेत. आणि त्याच कढईमध्ये पुन्हा जो गाजराचा खीस केलेला होता, आपण गाजर खिसून घेतले होते, तो गाजराचा खीस टाकून छान परतून घ्यायचा आहे. तो इतका परतायचा आहे की त्यामधलं जे पाणी आहे ते पूर्ण शोषलं गेलं पाहिजे. त्यामध्ये मी एक पळी साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तूप टाकून छान परतून घ्यायचा आहे तो गाजराचा खीस. आता ते गाजर छान खीस ड्राय झालेला आहे. त्यानंतर तो ड्राय झाल्याच्या नंतर म्हणजे छान पाणी त्यातलं शोषलं गेलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी साखर घालून घेतली मी. साखर घातल्याच्या नंतर त्यामध्येच जे आपण खोबरं खिसून परतून घेतलं होतं का नाही, परतलेलं खोबरं, त्यानंतर ड्रायफ्रूट्स जे आपण परतून घेतले होते तूप टाकून ते घालून छान एकजीव करून परतून घ्यायचं.
हे छान परतल्याच्या नंतर काय झालं आहे, इथं साखर पूर्ण वितळली गेलेली आहे. साखर वितळल्याच्या नंतर त्यामध्ये काय करायचं, दूध घालायचं. हे दूध मी अगदी साईसहित घेतलेलं आहे, ते दूध मी आता घालून घेतले. पुन्हा ते छान परतून घ्यायचं आणि ते एकदम ड्राय झालं पाहिजे, पूर्ण दूध त्यामध्ये आटलं पाहिजे. अशा पद्धतीने ते एकसारखं असं परतत राहायचं. आता त्याच्यामध्ये मी विलायची घालून घेतली आहे. आता आपलं दूध पूर्णपणे त्या गाजरामध्ये आटलं गेलेलं आहे आणि आता अशा पद्धतीने आपलं तो गाजराचा खीस किंवा आपलं जे मिश्रण होतं ते एकदम ड्राय झालेलं आहे आणि आता त्याचा छान गोळा तयार होतोय. असा गोळा तयार झाल्याच्या नंतर ते खाली उतरून ठेवायचं आणि हे गाजराचं खीस जो आहे तो किंवा आपण हे मिश्रण तयार केलं होतं ते गार झाल्याच्या नंतर त्याचे लाडू वळून घ्यायचे. ते लाडू खूप छान घट्ट असे वळले जातात. आता पाहू शकता तुम्ही, आता मी शेवटचा लाडू इथं वळून घेतला आहे. हे लाडू किती सुंदर आणि रंग बी किती छान आला आहे. त्याच्यावर मी डेसिकेटेड कोकोनट टाकून मस्तपैकी सजवून घेतलेले आहेत. हे लाडू खायला खूप छान लागतात, अगदी हलव्यासारखेच. तुम्ही पण करून पहा.